हिंगोली लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार ॲड.शिवाजी जाधव यांनी आज आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. हिंगोलीत भाजपा शिवसेनेची उमेदवारीसाठी स्पर्धेमध्ये असलेले ॲड.शिवाजी जाधव यांना भाजप शिवसेना युतीकडून हिंगोली लोकसभेसाठी उमेदवारी न मिळाल्यामुळे नाराज असलेले ॲड.शिवाजी जाधव यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केली होती आणि मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. पण आज ॲड.शिवाजी जाधव यांनी आपली उमेदवारी मागे घेतली आहे असे घोषित केले. याबद्दल पत्रकारांशी बोलताना सांगितले. आता मात्र भाजप शिवसेनेचे निवडणुकीतील आव्हान थोडे कमी झाल्याचे नागरिकातून चर्चा होताना दिसत आहे.
मी प्रचार करत होतो, मला असं सांगण्यात आलं होतं की आता युती नाही आणि उमेदवारी जवळपास माझी निश्चितच होती. आम्ही फॉर्मही भरला जेव्हा एक अपक्ष म्हणून मी युतीचा उमेदवार होता, मी फॉर्म भरणार नव्हतो, परंतु कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव जी वर्षभर पूर्ण मतदारसंघातली 6 विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्ते त्यांच्यासाठी म्हणून मी जनतेच्या आग्रहासाठी म्हणून फॉर्म भरला. आणि ज्या दिवशी फॉर्म भरला 27 तारखेला रात्री 12 वाजता मला निरोप आला मुख्यमंत्री साहेबांचा की मला लगेचच वर्षाला तिथे मुंबईला बोलवण्यात आलं. अर्धा तास आमची चर्चा झाली आणि सगळ्या बऱ्याचशा गोष्टी आम्ही चर्चा केली आणि शेवटी साहेबांचं असं म्हणणं होतं की मी जग निवडूनही येऊ शकतो, पण याच्यात कदाचित युतीच्या उमेदवाराला नुकसान होऊ शकतं आणि तो नुकसान होऊ नये. आज माननीय मुख्यमंत्र्यावर महाराष्ट्रातून 40-41 खासदार निवडून आणायची ही जबाबदारी आहे आणि मी कार्यकर्त्यांचा सल्ला घेतो असं सांगितलं त्यांना. आणि परत रात्री काल साहेबांचा फोन आला आणि माननीय उद्धवजी ठाकरे माननीय मुख्यमंत्री यांनी विनंती केली की मी हा अर्ज मागे घ्यावा. रात्री 2 वाजता माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी अर्जुनजी खोतकर दुग्ध विकास मंत्री महाराष्ट्र यांना ताबडतोब इथे हिंगोलीला यायला सांगितलं. आज सकाळी वसमतला घरी अर्जुनजी खोतकर माननीय मुख्यमंत्री आणि उद्धवजींचा निरोप घेऊन माझ्याकडे आले. आपल्या युतीचे उमेदवार हेमंतजी पाटील सुद्धा आले आणि त्यांनी निरोप मला सांगितला की आणि त्या साहेबांचा निरोप मला दिल्यानंतर आमच्या कार्यकर्त्यांची आम्ही चर्चा केली आणि पक्ष हितासाठी आणि आमच्या पक्षश्रेष्ठीच्या विनंतीस मान देऊन आम्ही हा उमेदवारी अर्ज 2019 हिंगोली लोकसभा अपक्ष म्हणून जो उमेदवारी अर्ज मी भरला होता तो मी उमेदवारी अर्ज मागे घेत आहे. माझे जे हजारो कार्यकर्ते, माझे सहकारी, वसमत विधानसभा असेल, इतर विधानसभा मतदारसंघातील सर्वांनी माझ्यावर जे प्रेम केलं आणि अहोरात्र माझ्या गेले वर्षभर आम्ही प्रचार करत होतो, या सर्वांचा ऋणी आहे. मी त्यांना खात्रीनं सांगतोय की आपली कुठेही आपण मागे आलेलो नाहीये. भविष्यात आपल्याला निश्चित संधी मिळेल. आपल्याला तसं आश्वासनही माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. म्हणून कुणीही नाउमेद न होता माझे सर्व कार्यकर्ते या सर्वांना विनंती आहे, माननीय मुख्यमंत्र्यांचा आदेश आपण पाळला पाहिजे आणि साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, मुख्यमंत्री साहेबांचे हात बळकट करण्यासाठी व माननीय पंतप्रधानांचे हात बळकट करण्यासाठी, त्यांना परत पंतप्रधान मोदीजींना करण्यासाठी म्हणून आपण सर्वांनी आपल्या महायुतीचे उमेदवार हेमंतभाऊ पाटील यांच्यासाठी आपल्याला प्रचार करायचा आहे आणि यांना जास्तीत जास्त मतांनी आपल्याला हिंगोली लोकसभेचा खासदार म्हणून संसदेमध्ये पाठवायचा
सर, भविष्यात कोणतं आश्वासन भेटलं आपल्याला?
आहे. आमची खूप चर्चा झाली, बऱ्याचशा गोष्टीची आम्ही चर्चा झाली साहेबांनी आणि साहेबांना माझं काम माहिती आहे, मला त्याचं काही म्हणजे विशेष खोलात जायची गरज नाही. आज वसमत विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्षाचा तिथे काही कुठे एकही ग्रामपंचायत सदस्य नसताना पंचायत समिती तिथे मी आणली. तिथे जिल्हा परिषदेचे 6 सदस्य निवडून आणले. टोकाई सहकारी साखर कारखाना आज भाजपच्या ताब्यात आहे. हजारो कार्यकर्ते आमचे तिथे आहे. भाजपचं तिथे भरपूर तिथे काम केलेलं आहे आणि निश्चितच माझा भविष्यामध्ये विचार करण्यात येईल, मला खात्री आहे. माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर माझी सविस्तर त्याविषयी चर्चा झालेली आहे. आणि
कुठलं आश्वासन एकदा खुलासा सांगू शकता का तुम्ही?
विधानसभेच्या युती आहे, विधानसभेची युती आहे, वसमतची जागा ही सेनेला सुटलेली आहे.
खुलासा करा, आश्वासन नेमकं काय दिलं?
मग एक्झॅक्ट आपल्याला काय सांगण्यात आले असं की ज्याच्यामुळे
आश्वासन दिलेलं आहे. साहेब मला जबाबदारी देणार आहेत, मला नक्कीच संधी मिळणार आहे.
कुठली कुठली संधी मिळणार आपल्याला?
मी कष्ट करणार आहे. मी आता मला संधी देणार आहे, मी देणार आहे, संधी
फॉर्म भरण्यापूर्वी मुख्यमंत्र्यांचा फोन आलता की
आपण 2
मिळणार आहे.
फॉर्म भरू
दिवसाआधी
मी
नका म्हणून.
सांगितलं होतं की मी
पालघर प्रमाणे होईल का?
आता भविष्यात मला जी संधी मिळेल
मागा घेणार नाही, अशी कुठलं आपल्याला संधी देण्यात आली?
पालघर प्रमाणे मिळेल का?
त्याविषयी नाही, मला जी संधी मिळेल त्याविषयी आपल्याला जेव्हा संधी मिळेल तेव्हा कळेल.
पालघर प्रमाणे होईल? नाही नाही साहेब,
आपण 3 लाख मतांना निवडून येतो
आणि
आपण सांगितलं कार्यकर्त्याच्या आग्रहामुळं उमेदवारी दाखल केली, तर उमेदवारी वापस घेताना कार्यकर्त्याचा
सांगितलं.
कार्यकर्त्यांना
आग्रह महत्वाचा होता की मुख्यमंत्र्याची विनंती?
हा, जेव्हा माननीय मुख्यमंत्र्यांचा मला जो निरोप आला, काल सुद्धा आम्ही शेकडो कार्यकर्ते आम्ही ऑफिसमध्ये मिटिंग घेतली, त्यांना त्यांची समज काढली की काही गोष्टी मिळवण्यासाठी आपल्याला एक पाऊल मागे पण यावं लागतं आणि आपण जी मेहनत केलेली आहे आज ती मेहनत वाया जाणार नाहीये. आपल्याला युतीचे उमेदवार आज जास्तीत जास्त मतांना निवडून द्यायचे आहेत आणि भविष्यात आपल्याला जर संधी पाहिजे असेल तर.
चला चला.
न्यूज एक्सप्रेस 24 नेटवर्कसाठी भगवान कोल्हे, हिंगोली.